दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील सम्राट अशोक युवक मंडळ संचलित सम्राट अशोक बालक मंदिर, सम्राट अशोक मराठी विद्यालय, यशोधरा प्रशाला आणि उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षण संकुलामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष यशोधरा प्रशाला आणि माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य सुबोध सुतकर, प्रमुख पाहुणे शिक्षण विस्तार अधिकारी सुदर्शन राठोड, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शिवानंद डुणगे आणि संस्थेचे सदस्य पंकज सुतकर, प्राध्यापक सिद्धाराम शेगाव या मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. हा कार्यक्रम पालकांसाठी फेसबुकच्या माध्यमातून लाईव्ह करण्यात आला. या प्रसंगी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. इयत्ता पहिली ते 11वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी पोवाडा, भाषणं आदी कला आविष्कार सादर केले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुधीर वाघ यांनी केलं, तर प्रमुख पाहुणे सुदर्शन राठोड यांनी शिक्षण संकुलाच्या विविध उपक्रमातून अनेक शिवराय, जिजाऊ आणि भविष्यातील सुजाण नागरिक निर्माण होत आहेत. तसंच विद्यार्थ्यांना संवाद साधून इतर स्पर्धांविषयी मोलाचं मार्गदर्शन यावेळी केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुबोध सुतकर यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी महत्त्व सांगितलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धनश्री कस्तुरे यांनी केलं, तर आभार मधुरा चोपडे यांनी केले. संस्थेचे अध्यक्ष रमेश सुतकर आणि संस्थेच्या सचिवा विमल सुतकर यांनी उपस्थित प्रमुख पाहुणे सुदर्शन राठोड यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल आभार मानले आणि सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.